नमस्कार, मी साक्षी वाघ. आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. माजी आमदार स्वर्गीय जयंतरावजी ससाने साहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्त दिनांक 17 जुलै रोजी स्वयंवर मंगल कार्यालय श्रीरामपूर येथे स्मृती पुरस्कार 2024 आयोजित करण्यात आला. या पुरस्कारानिमित्ताने तेथे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. पाहुयात. माजी आमदार स्वर्गीय जयंतरावजी ससाने साहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्त स्वयंवर मंगल कार्यालय येथे स्मृती पुरस्कार 2024 आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. प्रसंगी राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात व मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री दिग्विजय सिंह हे उपस्थित होते.
माननीय जयंतरावांच्या बाबतीत काय सांगायचं, तर ते एक वेगळं व्यक्तिमत्व जयंतरावचं. त्यांनी केलेला संघर्ष हा अत्यंत जवळून पाहण्याची संधी आम्हाला मिळालेली आहे आणि सोपा नव्हता संघर्ष. म्हणजे असं बोलण्यास सुद्धा हरकत नाही की एक अल्पसंख्याक समाजातून येऊन सगळ्यांचा विश्वास प्राप्त करायचा, समोर सगळ्यांना बरोबर घेण्याची ताकद त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये होते. आणि म्हणूनच खरं त्यांचं नगराध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम एक उल्लेखनीय काम त्यांचं नगराध्यक्ष म्हणून होतं.
फर्स्ट और इसी भावना से अनेकता में एकता के भावना को लेकर हमने महात्मा गांधी, सरदार वल्लभ भाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू, उन्होंने जिस प्रकार से हजारों लाखों आजादी में जिन लोगों ने संघर्ष किया, उनके बताए हुए रास्ते पर चलकर हम आज इस देश को और इस लोकतंत्र व्यवस्था को हम लोग सफलता चला रहे हैं. ये हम लोगों के लिए बड़ी गौरव की बात है. मैं आज इस अवसर पर विठोबा के दर्शन किए.
यावेळी नागेबाबा परिवाराचे आरोग्य मित्र सुभाष गायकवाड यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधलाय. पाहूयात त्यांच्या प्रतिक्रिया. आज आपण भेटणार आहोत आरोग्य मित्र सुभाष सर यांना. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमच्याबद्दल जराशी माहिती सांगू शकता?
हो, मी आरोग्य मित्र म्हणून काम करतो. आरोग्य सेवेविषयी अनेक गोरगरीब पेशंट असतात, किडनी कॅन्सर अशा वेगवेगळ्या प्रकारचे, लहान मुलांच्या हृदयाचे होल किंवा बोन मॅरो ट्रान्सप्लांट वगैरे अशी मदत आतापर्यंत मिळून दिलेली आहे त्यांना. आतापर्यंत जवळजवळ 7 कोटी रुपये आणि एका पेशंटला साधारण एक 16 कोटी रुपयाचं इंजेक्शन आपण अमेरिकेतून सर्वांच्या मदतीनं ते मिळून दिलं. त्या इंजेक्शन मिळवून देण्याकरता जवळजवळ आम्हाला 2.5 वर्षाचा काळ लागला.
आरोग्य क्षेत्रात तुम्ही किती दिवसापासून प्रवेश केलाय?
आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत तसं माझा मुलगा मेकॅनिकल इंजिनियर होता आणि तो L&T कंपनीमध्ये 2005ला जॉईन झाल्यानंतर त्याला 7-8 महिन्यात कॅन्सर डिटेक्ट झाला आणि मी एक शेतकरी कुटुंबातील असल्याने शेती करत होतो. मग सगळं गाया जनावर ढोरं विकले आणि मुंबईत राहायला गेलो. मग मदत कुठून मिळते, कशी मिळते याकरता मी प्रयत्न केला आणि 2010ला माझं ब्रेन हॅमरेज झालं. तर त्यावेळेला स्वर्गीय जयंतराव ससाने यांनी मला मुंबईमध्ये नेऊन ऍडमिट केलं आणि त्यातून मी साधारण 4 महिने ऍडमिट राहून मी त्यातून वाचलो. तर खरोखर त्या मला वाचवण्यासाठी स्वर्गीय जयंतराव ससाने यांनी खूप मदत केलेली आहे आणि मुलाच्या आरोग्याकरता म्हणजे आर्थिक मदतीकरता सुद्धा त्यांनी स्वर्गीय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याकडून खूप मदत मिळवून दिलेली आहे. तर खरोखर जयंतराव ससाने साहेबांची म्हणजे मला आजच्या ह्या पुरस्कारात आज आषाढी एकादशी निमित्त मला पांडुरंगच भेटले आहेत.
आरोग्य क्षेत्रामध्ये तुम्हाला आजपर्यंत किती पुरस्कार मिळाले?
आरोग्य क्षेत्रामध्ये मला आतापर्यंत 325 आतापर्यंत झाले, आजचा 326वा पुरस्कार होता मला.
अभिनंदन सर.
आणि कर्नाटक राज्यामध्ये मला 3 पुरस्कार मिळाले आणि ओरिसा राज्यामध्ये गोव्यामध्ये 6 पुरस्कार मिळाले आणि ओरिसा राज्यामध्ये मला 2 पुरस्कार मिळाले.
तुमची मंत्रालयापर्यंत ओळख कशी व कधीपासून निर्माण झाली?
मंत्रालयात ओळख म्हणजे अनेक ज्या हॉस्पिटलवाले अनेक योजना, उदाहरणार्थ महात्मा फुले जन आरोग्य योजना असते, तर त्या योजनेमध्ये हॉस्पिटलवाले ते त्या योजनेचा फायदा देत नाही आणि त्याकरता आपण मंत्रालयात त्या हॉस्पिटलच्या तक्रारी करतो आणि मग त्याचा न्याय गरिबाला मिळतो. आणि मीटिंग असेल, मी एक आरोग्य सेवेचा आमच्या नागेव परिवाराचे बँकेचे चेअरमन कडवू काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक पुस्तक छापले आरोग्याविषयी आणि त्याचं प्रकाशन आम्ही आपल्या विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेब यांच्या हस्ते केलं. आणि अनेक आमचे मुंबईचे मित्र साडविलकर, धनंजय पवार साहेब आहेत, असे अनेक मित्राच्या मदतीने मंत्रालयात कोणती आरोग्यविषयी मिटिंग असू द्या, आता सध्याचे मुख्यमंत्री खरोखर एकनाथजी शिंदे साहेब सगळ्यात जास्त आतापर्यंत जेवढे मुख्यमंत्री आहेत सगळ्यात जास्त मदत त्या मुख्यमंत्री साहेबांनी मिळवून दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत योजनेचे ओमप्रकाश शेट्टे साहेब यांच्याबरोबर आमची मिटिंग झालेली आहे आणि त्यांनी वेळोवेळी आम्हाला मिटिंगला ते बोलवतात, वेगवेगळे गायडन्स करतात आणि आम्ही वेगवेगळे हॉस्पिटल कसे लोकांना फसवतात पेशंटला त्याविषयी आम्ही मंत्रालयात तक्रारी करत असतो आणि त्यातून गोरगरीब जनतेला फायदा होतो.
आज झालेल्या कार्यक्रमाबद्दल काय तुमचे मत व्यक्त करा.
आज जो कार्यक्रम झाला खरोखर मला आज पांडुरंगाच्या स्वरूपात जयंतराव ससाने आज मला दिसले आणि करणदादा ससाने, दीपालीताई ससाने आणि हेमंत तात्या ओगले यांनी सर्वांनी ज्या कमिटीने मला आज जो पुरस्कारासाठी निवड केली खरोखर मी त्यांच्याबद्दल आभारी आहे. आणि आज जो पुरस्कार मिळाला मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री दिग्विजय सिंग आणि माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या हस्ते मिळाला, हा खरोखर एक माझा आणि हजारो लोकांच्या उपस्थित मिळाला, हा खरा मला मोठा बहुमान आहे.
धन्यवाद सर.
आवाज जनतेचा न्यूज साठी प्रतिनिधी अंबादास निकाळजे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.